आजचा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे, सो लास्टपर्यंत बघा. लवकर उठणं ही काही नवीन गोष्ट नाही आपल्यासाठी, वर्षानुवर्ष चालत आलेली ही प्रथा आहे. नियरली 3000 वर्षांपासून ही प्रथा चालूच आहे. आणि आजकाल आपल्याला रिसर्चर आणि सायंटिस्ट काय सांगतात की तुम्हाला लवकर का उठायचं आहे. आता ह्याचे फायदे सगळ्यांना माहिती आहेत, मी काय फायदे सांगत बसणार नाही, कारण रेग्युलरली तुम्ही लोकांनी सगळ्यांनी असे फायदे माहिती आहेत मला, म्हणजे त्याचा आढावा घेत असतो मी. मी फक्त सांगणार आहे की कारण काय आहे लवकर उठण्यासाठीचं. हे सगळ्यांना माहिती असेल तर सगळेच फॉलो करतात असं नाही आहे. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ खूप प्रॉडक्टिव्ह होणार आहे. ओके, सो तुमचं जर ब्रेन फंक्शन्स स्ट्रॉंग ठेवायचे असतील ना, तर तुम्हाला खूप लवकर उठायचं. खूप लवकर म्हणजे 2 वाजता नाही हा, पहाटे 3 नंतर हा सगळ्यात मस्त ब्रह्ममुहूर्त असतो. तर तुम्हाला तुमची झोप जास्तीत जास्त 6 तासांची होत असेल तर त्याच्यानंतर तुम्हाला 3 ते 3:30 ह्या वेळात उठायचं आहे. कशासाठी? तर सगळ्यात अगोदर सक्सेसफुल बनण्यासाठी, तुमचा ब्रेन स्ट्रॉंग होण्यासाठी तुम्हाला मेडिटेशन करायचं आहे. तर मेडिटेशन केल्यामुळे काय काय फायदे असतात हे सगळ्यांना माहिती आहे, त्यामुळे मी इथे काही वेगळं सांगत बसणार नाही. खरंच सक्सेस व्हायचं असेल ना तर आपल्याला खरंच लवकर उठायचं आहे. उगीच 4चा गजर लावला आहे, 4:45पर्यंत पडून राहिला आहे, परत गजर बंद केला आहे, परत झोपून राहिला आहे, ह्याच्यामध्ये काही तथ्य नाही आहे. तर आपल्याला काय करायचं आहे की अलार्म ज्या वेळेस लावला आहे त्याच वेळेस उठायचं आणि कामाला लागायचं. स्वतःला वेळ देण्यासाठी पहाटेसारखा वेळ नाही आहे. या वेळेत भगवंतासोबत कनेक्ट व्हायची संधी मिळते. मॉर्निंग मेडिटेशन करून बघा किती फरक येतोय तुमच्यामध्ये, किती सारा उत्साह येतोय, आळस अख्खा निघून जातो आणि उत्साह येतो. जरुरी नसतं दरवेळेस की 8 तास झोपावं, तुमची झोपसुद्धा पूर्ण होते. दिवस मोठा मिळतो, कामं पूर्ण करायला खूप वेळ मिळतो. नेहमी सगळं सोपं नसतं, सगळं आउट ऑफ the box जाऊन करायचं असतं. ती रात्री जोपर्यंत मोबाईल सुटणार नाही ना तोपर्यंत अंथरुणातून बाहेर यावंसं नाही वाटणार. म्हणून झोपण्या अगोदर अर्धा तास मोबाईल बाजूला ठेवा. अर्ध्या तासात उद्याची तयारी, आज काय झालं, आज आपल्याकडून काय राहिलं याचा शॉर्टमध्ये तुम्हाला आढावा घ्यायचा आहे. मग लास्टचे 5 मिनिट तुम्हाला फक्त पॉझिटिव्ह विचार करत झोपायचं आहे. म्हणजे तुम्हाला उद्याची येणार आहे ना, उद्याची सकाळ ती एकदम चांगली आणि पॉझिटिव्ह एनर्जीने येईल. सो तुम्हाला काय करायचं आहे, असंच रोज जर करत राहिलात ना तर 1-2 आठवडे खूप झाले तुम्हाला ह्या चांगल्या चांगल्या सवयी लावायला. सकाळचे हे 2 तास इतके इतके युजफुल आहेत ना की तुम्हाला माहितीच असेल सगळ्यांना. ब्रह्ममुहूर्त म्हणजे हा मॉर्निंग ट्विलाईट आहे ना, तेव्हा तो कधी असतो?
जेव्हा पक्ष्यांचा मंजूळ आवाज येतो, बाकी काहीच तुम्हाला ऐकायला येत नाही, फक्त शांतता, पक्ष्यांचं सुमधुर गाणं, आणि त्याच्यामध्ये जेव्हा तुम्ही उठता ना तेव्हा त्याच्यामध्ये तुम्हाला असं छान मेडिटेशन होतं. पण आपण जर असं झोपूनच राहिलो तर या सगळ्याला आपण मिस करू. स्वतःलाच मोटिवेट करायचं आहे, प्लॅन करायचं आणि मग जादू बघा. मग तुम्हाला वॉक करायचं तर वॉक करा, प्राणायाम करायचं तर प्राणायाम करा, योगा करायचं तर योगा करा, पण डिसाईड करा. रोज काहीतरी नवीन शिका. जसं काहीही शिकायला वयाची अट नसते, म्हणून चांगल्या गोष्टीची सवय लावा, ध्येय ठेवा आणि मग बघा ॲटोमॅटिकली कसं तुमच्यामध्ये तुम्ही स्वतःच बघाल की कसा फरक पडला. काहीतरी बघा, कोणी कोणी आहे ना असं कंटिन्यू झोपून राहिलं ना की त्यांच्यामध्ये खूप सारा आळस येतो, ते त्यांचं ध्येय गाठू शकत नाहीत, मग दिवसभर चिडचिड होते. हे असं गाढ झोपून राहणं म्हणजे योग्य नाही आहे. दिवसभर त्यांचा आळसमध्येच दिवस निघून जातो आणि कुठल्याही कामामध्ये त्यांचं मन लागत नाही, कारण त्यांच्या अंगात पूर्ण म्हणजे पूर्ण आळसच भरलेला असतो. तेव्हा तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला स्वतः डिसाईड करायचं आहे. लाईफ टाईम तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे की आपल्याला एक ध्येय गाठण्यासाठी आपल्याला 24 तास कमी पडत आहेत. तो जर पूर्ण वेळ घ्यायचा असेल तर तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. लवकर उठणं हे इतकं नॅचरल आहे ना. मग सकाळी लवकर उठून सूर्याची किरणं घ्यायची, एवढी कोवळी किरणं आपल्या अंगावर घ्यायची, किती इफेक्टिव्ह आहेत ती किरणं. तुम्हाला खरं सांगू का, जिंकण्याचा आनंद तेव्हाच येतो जेव्हा सगळे तुमची हारण्याची वाट बघत असतात आणि तुम्ही एकदा जिंकलात ना की मग बघा, सकाळी जेव्हा उठता ना तेव्हा तुमचा अभ्यास इतका छान होतो, इतकं कॉन्सन्ट्रेशन लागतं त्या सकाळच्या शांत वातावरणात. तर मग एक्स्ट्रा मिळालेल्या 3 तासांमध्ये किंवा 2.5 तासांमध्ये तुम्ही काय काय करणार आहात ना त्याचे प्लॅन बनवा, तुमच्या माइंडला मॅनेज करा, कसं काय कधी कुठे काय काय करणार ते स्केड्यूल करा, स्केड्यूल बनवा, टार्गेट बनवा, will power वाढवा. आणि विश्वास बसत नसेल ना तर फक्त 1 किंवा 2 आठवडे करून बघा, लवकर उठून बघा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जर लवकर उठून तुम्ही ह्या सगळ्या स्ट्रॅटेजी करणार असाल ट्राय तर कमेंट करून मला नक्की सांगा की तुमच्यामध्ये काही फरक पडला का, तुम्हाला काही फरक जाणवला का आणि तुम्ही काय काय नवीन आत्मसात केलं, तुमचं व्यक्तिमत्व तुम्ही कसं घडवलं, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही मला चॅनलवरती कमेंट करून सांगा. मी तर सजेस्ट करेल की आजपासूनच आपला अलार्म चेंज करा, कामाला लागा, वेगवेगळ्या आयडियाज विचार करून डोक्यात आणा आणि त्यांच्यावरती इम्प्लिमेंट करा. बघा तुमचं लाईफ, तुमच्याकडूनच तुमची येणारी पिढी शिकते हे बघू नका. तुम्हाला ऑब्झर्व करून त्यांनाही ॲटोमॅटिक सवय लागेल आणि तुम्हाला जेव्हा ती मुलं तुमच्या हाताशी येतील तेव्हा तुम्हाला त्यांना वेगळं वळण किंवा सवय लावायची गरज पडणार नाही आहे. म्हणून आजपासून सुरुवात करा. आज रात्री झोपताना अलार्म मात्र चेंज करायला विसरू नका.
आणि चॅनलवरती कमेंट करायला अजिबात विसरू नका. तुमच्या पुढच्या नवीन आयुष्यासाठी, म्हणजे नवीन सुरुवात करणाऱ्या आयुष्यासाठी तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. अलार्म चेंज करण्यासाठी पण तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. चला तर मग, लवकर निजे लवकर उठे त्यास दीर्घ आयुष्य लाभे. हे सगळं बघून, हे सगळं ऐकून तुम्हाला काय वाटलं ते नक्की सांगा.